नमस्कार माझ्या माता बहिणींनो, आता सर्वांना ई KYC करावीच लागणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. ज्यांनी ज्यांनी ई KYC केली त्यांच्या खात्यामध्ये पुन्हा हप्ता येणे सुरू झाले. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. आणि बघा, ज्यांनी ज्यांनी ई KYC आता केली त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये आले. तर बघा, 3000 रुपये आलेले आहेत आज सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. ज्यांनी ई KYC complete केली त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये शासनातर्फे सोडण्यात आलेले आहेत आणि 2 हप्ते एकत्र दिले जात आहे. हो, 2 हप्ते एकत्र दिले जात आहे. सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. 2 महिन्याचे पैसे एकत्र. लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची खुशखबर, या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलवर बघत आहात. 3000 रुपये 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सुरू झाले. आणि बघा, KYC केली का तुम्ही? ज्यांनी केली त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणे सुरू झाले. तुम्ही जरी KYC केली नसेल तर तुमच्या मोबाईलवरून आत्ताच तुम्ही ही KYC करा. बघा, KYC कशी करायची आहे तुम्हाला सांगतो मी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व माहिती देतो. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर राज्यातील सर्व महिलांसाठी ही KYC करणे फार गरजेचे आहे. तुम्हाला यापुढे जरी लाभ पाहिजे असेल, 1500 रुपयेचा हप्ता जरी दर महिन्याला पाहिजे असतील तर तुम्हाला ही KYC करावीच लागणार आहे. पहिले तुम्हाला सुरुवातीला गुगलवरती सर्च करायचं आहे ladkibahin.maharashtra.government.in. ही वेबसाईट पहिले सर्च करा गुगलवरती, तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. आता ज्यांना कोणाला समस्या येत असतील तर त्या समस्या पण मी दूर करून टाकतो या व्हिडिओमध्ये. आणि ज्यांची ज्यांची KYC झाली त्यांना 3000 रुपये आज आले, ते प्रूफ पण मी तुम्हाला दाखवतो. जरी तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नसतील 3000 रुपये तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. तसेच बघा, नवरात्र निमित्त तुम्हाला 8000 रुपये गिफ्ट देखील मिळत आहे. हो, नवरात्र निमित्त तुम्हाला 8000 रुपये गिफ्ट, त्याबद्दल पण सांगतो मी तुम्हाला. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता ही जे KYC पूर्ण करतील त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत बरं, त्यासाठी तुम्हाला KYC करणे फार गरजेचे आहे. तर बघा, इथे तुम्हाला या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे पेज ओपन होईल असं, आणि यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, मी आता इथे क्लिक करतो. हे बघा, मी क्लिक केलं आणि तुमच्यासमोर अशी स्क्रीन ओपन होईल. बघा, इथे तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चा कोड दिलेला असतो तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची सांगतो मी तुम्हाला आता. हे बघा, ही वेबसाईट जरी तुमची ओपन होत नसेल तर बघा, ही वेबसाईट जरी तुम्ही गुगलवरती टाकितली, वरती टाका गुगलवरती, वरती टाका, तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल. ओके, डायरेक्ट तुम्ही गुगलमध्ये सर्च केलं लाडकी बहीण योजना असं जर सर्च केलं तर ही वेबसाईट येणार नाही. तुम्ही बघा ही वेबसाईट पहिले कॉपी करून घ्या, सेम अशीच्या अशी डायरेक्टली तुम्ही गुगलवरती वरती टाका. डायरेक्ट गुगलच्या वरती जे HTTPS असं असतं ना, HTTPS असं असतं ना, त्यावरती क्लिक करा, मग ही वेबसाईट ओपन होते. ओके, असं करा, मग ही वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आणि तुम्हाला ज्या पण समस्या येत आहेत की OTP येत नाही आहे किंवा तुमचं KYC submit होत नाही आहे ना, हा व्हिडिओ बघा, सर्व होईल तुमचं, काही टेन्शन नाही. हे बघा सर्व KYC वगैरे होऊन जाईल. तर तुम्हाला इथे मग आधार कार्ड आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर बघा इथे खाली मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा यावरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि त्यापुढे बघा आता प्रोसेस. तर बघा इथे आधार क्रमांक टाकल्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्यानंतर मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे, टिक करायचं आहे. त्यानंतर OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला OTP मिळेल. OTP बघा तुम्हाला eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना OTP टाका. OTP तुमचा जो पण आधार नंबर तुम्ही टाकलेला आहे त्या आधार नंबरशी जो पण मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती तुम्हाला OTP येईल. ओके, त्यावरती तुम्हाला OTP येईल, तो OTP तुम्ही इथे टाका. 6 अंकी OTP आहे, तो OTP टाकल्यानंतर सबमिट करा. ओके, सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर असेच पेज ओपन होईल, ते सांगतो मी तुम्हाला आता. तर OTP टाकल्यानंतर मग तुम्हाला तिथे बघा ऑप्शन येईल. त्यानंतर बघा आता सध्या वेबसाईट फार जाम आहे, ओपन होत नाही आहे. त्याचं पण सांगतो मी, ओपन कशी करता येईल तुम्हाला वेबसाईट ते पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. हे झाल्यानंतर बघा तुम्हाला eKYC कशी कंप्लीट करायची. त्यानंतर पती किंवा वडील, आता तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या पतीचं तुम्ही आधार नंबर टाका. त्यानंतर अशीच प्रोसेस सुरू होणार आहे. परत असं ओपन पेज होईल, असं पेज ओपन होईल. परत नीटपणे समजून घ्या मी काय सांगत आहे. असं पेज ओपन होईल, इथे तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार इथे टाकायचा आहे. आता तुमचं लग्न झालं असेल तर पतीचं इथे आधार कार्डचा नंबर टाका आणि त्यानंतर कॅप्चा कोड टाका आणि परत तशी मी सहमत आहे असं करून परत OTP पाठवा. आणि जरी तुमचं लग्न झालं नसेल तर मग वडिलांचा तुम्हाला तिथे आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि तिथे परत इथे OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला OTP येईल, OTP परत टाकून तुम्हाला परत पुन्हा एकदा सबमिट करायचं आहे. आणि त्यापुढे बघा आता पुढे काय करायचं आहे तुम्हाला.
काही नाही, एकदम सोपी प्रोसेस आहे. KYC करणं एकदम सोपं आहे. हे सबमिट केल्यानंतर पती किंवा वडिलांचा आधार नंबर टाकल्यानंतर सबमिट केल्यानंतर पुढे तुमच्या समोर एक ऑप्शन येईल, तो ऑप्शन बघा तुम्ही. ऑप्शन नंबर 1 तुमच्या समोर येणार आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. तर हा पहिला ऑप्शन तुम्ही डायरेक्ट होय टाईप करा. तिथे निवडा निवडा असा ऑप्शन दिलेला राहील, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला होयवरती क्लिक करायचं आहे. झालं हे. पुढे बघा, त्यानंतर जात प्रवर्ग विचारलेला असेल. जात प्रवर्गमध्ये तुम्ही सर्वसामान्य आहेत की त्यानंतर जे पण तुमची कॅटेगरी असेल त्यानुसार जात प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर ऑप्शन 2 येणार आहे महत्त्वाचा, तो म्हणजे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहेत. आता तुमच्या घरात जर एक जण लाभ घेत असेल किंवा दोन जण लाभ घेत असेल, काही असो, तुम्हाला हा ऑप्शन होय टाईप करायचा आहे. होय टाईप करून द्या. ओके, टेन्शन घेऊ नका, हा होय ऑप्शन टाईप करा. त्यानंतर पुढे तुम्हाला एक इथे टिक मार्क करायची आहे. टिक मार्क केल्यानंतर उपरोक्त अंक क्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. यावरती तुम्हाला टिक मार्क करायची आहे. जरी तुम्ही खोटी माहिती जर दिली तर मग तुमच्यावरती कारवाई होऊ शकते बरं. सत्य माहितीच द्यायची आहे, त्यानंतरच मग इथे टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तुम्हाला ओके दाबायचं आहे, तिथे सबमिटचं ऑप्शन राहील, तिथे ओके करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मग तुमच्यासमोर असंच पेज ओपन होईल. सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली. हे बघा, असा सक्सेसचा ऑप्शन तुमच्यासमोर येईल मग तिथे, म्हणजे मग तुमची KYC झालेली आहे. झालं, एकदम सिंपल, एकदम सिंपल पद्धतीने. हे बघा, पुन्हा एकदम फास्टमध्ये तुम्हाला सांगतो. हे बघा, काय करायचं आहे तुम्हाला, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर इथे सबमिट मी सहमत आहे वरती आणि OTP पाठवायवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP येईल तुम्हाला तुमच्या नंबरवरती, तो OTP टाकवायचा आहे. त्यानंतर सबमिट करायचा आहे. त्यानंतर मग परत तुम्हाला पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे, परत OTP येईल. OTP आल्यानंतर OTP टाकल्यानंतर लगेच तुम्हाला पुढे असं ऑप्शन येईल, 1 नंबर होय टाकायचा आहे. त्यानंतर जात प्रवर्ग निवडायचा आहे. त्यानंतर ऑप्शन 2मध्ये पण होय टाईप करायचं आहे. त्यानंतर इथे टिक मार्क करायचे आहे आणि सबमिट करायचं आहे. झाली KYC, एकदम सिंपल आहे. ओके, आता बघा, ज्यांची KYC झाली त्यांना 3000 रुपये आले आणि 8000 रुपये नवरात्री निमित्ताने लाडक्या बहिणींना दिलं जात आहे. चला त्याबद्दल माहिती बघा.
तर बघा, अशा एकदम सिंपल पद्धतीने तुम्ही ही eKYC पूर्ण करू शकता तुमच्या मोबाईलवरून. आता बघा, भरपूर जणांना हा ऑप्शन येत असेल, तुम्ही KYC करताना तुम्हाला एरर दाखवला जात असेल, तर एरर येत असेल तर तुम्ही रात्री ही KYC करा. शक्यतोवर बघा तुम्ही रात्री ही KYC करा, कारण रात्री एकदम वेबसाईट चांगली चालते आणि तुम्ही ही eKYC completely करू शकता. त्यामुळे रात्री KYC करण्याचा प्रयत्न करा. ओके, आणि एरर येत असेल तर टेन्शन घेऊ नका, तुमची KYC होईल, परंतु रात्री करा जवळपास, कारण तेव्हा की वेबसाईट चांगल्या पद्धतीने चालते. आणि मी जी प्रोसेस सांगितली तुम्हाला, ही प्रोसेस जशी सांगितलं ना तसं तुम्हाला करायचं आहे. आणि KYC करताना आपला व्हिडिओ पण बघायचा आणि KYC पण करत राहायचे आहे, म्हणजे तुम्हाला चुकी होणार नाही. तुमच्याकडून काय काय ऑप्शन टाईप करायचं आहे आणि काय काय होय करायचं आहे, कुठे माहिती भरायची आहे, ते तुम्हाला एकदम व्हिडिओ बघता बघता तुम्ही KYC करा, संपूर्ण होऊन जाईल. चला आता बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. आता तुम्हाला मी सांगितलं ना, नवरात्रीनिमित्त तुम्हाला मी काय सांगितलं, 8000 रुपये. चला याबद्दल पण सांगतो. आणि ज्यांची eKYC complete झाली त्यांना 3000 रुपये असं मी सांगितलं ना. हे बघा, आता तुम्हाला नुकताच ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यामुळे KYC झाल्यानंतर लगेच काही हप्ता येणार नाही. हो, पैसे येतील तुम्हाला, पैसे येतील, परंतु ते 1500 रुपये येतील, 2 महिन्याचे पैसे एकत्र येणार नाहीत. 2 महिन्याचे पैसे कोणाला एकत्र मिळतील ते पण सांगतो. ज्यांना ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले नाहीत त्यांना ऑगस्ट, एक मिनटं, त्यांना ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये मिळतील आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये. आणि कोणाला ज्यांचा ऑगस्टचा हप्ता थांबलेला आहे, राहिलेला आहे, त्यांना ऑगस्टचे 1500 रुपये आणि सप्टेंबरचे 1500 रुपये, किती झाले 1500 आणि 1500, 3000 रुपये त्यांना मिळतील. आणि ज्यांना ऑगस्टचा हप्ता मिळाला आहे त्यांना सप्टेंबरचे फक्त 1500 रुपये येणार आहेत आणि सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत पैसे येऊन जातील बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. आणि eKYC केली तरच हप्ता मिळेल बरं, त्यामुळे KYC करून घ्या पटापट, मोबाईलवरूनच तुम्हाला करायचे आहे ते करून घ्या. आणि मी तुम्हाला सांगितलं नवरात्री निमित्ताने तुम्हाला मिळतील 8000 रुपये, त्याबद्दल पण माहिती सांगतो. हे बघा, नवरात्रीनिमित्त तुम्हाला काही असं गिफ्ट वगैरे काही जाहीर करण्यात आले नाही किंवा जाहीर वगैरे होईल किंवा नवरात्रीनिमित्त तुम्हाला काही गिफ्ट असेल तर नक्कीच मी त्याबद्दल सांगेल, परंतु 8000 वगैरे तुम्हाला काहीच गिफ्ट मिळणार नाही अशी अधिकृत घोषणा कुठेच झाली नाही आणि शासनाने कुठलीही अशी घोषणा केलेली नाही, त्यामुळे ही माहिती फेक आहे. भरपूर यूट्यूब चॅनल किंवा इतर सोशल मीडियावरती तुम्हाला अशी माहिती दिली जात आहे, परंतु नवरात्रीनिमित्त तुम्हाला काहीच गिफ्ट मिळणार नाही, 8000 नाही आणि 10,000 नाही, फक्त लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत मिळू शकतो 1500 रुपयाचा हप्ता. ओके, तर ही माहिती होती. पुढे बघा आता ताज्या बातम्या.
चला आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या बघा तुम्ही. आता अत्यंत महत्त्वाची पहिली बातमी समोर आलेली आहे. ST महामंडळात 17,000हून अधिक पदांची भरती, चालक आणि सहाय्यक नेमणार, इतका पगार. बघा आता ST महामंडळात भरती आहे, तर त्या भरतीबद्दल आपण जाणून घेऊया. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे, टॉप बातम्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. दुसरं, तुम्हाला या बातम्या कोणीच सांगत नाही, त्या बातम्या कामाच्या बातम्या मी तुम्हाला सांगत असतो. बघा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ लवकरच 17,000पेक्षा जास्त, हे बघा 17,000पेक्षा जास्त चालक आणि सहाय्यक पदासाठी भरती प्रक्रिया सुरू करणार आहे. ही भरती प्रक्रिया कंत्राटी पद्धतीने राबवली जाणार आहे. ही जी भरती प्रक्रिया असेल ही कंत्राटी स्वरूपाची भरती प्रक्रिया असणार आहे. या भरतीमुळे राज्यात रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होणार आहेत. येत्या 2 ऑक्टोबर 2025 पासून ई निविदा प्रक्रियेला सुरुवात होईल. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबत माहिती दिली. हे बघा, जे राज्याचे परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक यांनी याबाबत माहिती दिली आहे. तर बघा, परिवहन मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार या भरती अंतर्गत एकूण 17,450 पदे भरली जाणार आहेत. कंत्राटी पद्धतीने भरती होणाऱ्या चालक व सहाय्यक उमेदवाराला दरमहा 30,000 पगार देण्यात येणार आहे. पगार किती मिळेल? 30,000 रुपये. शिवाय उमेदवारांना STकडून प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे निवड झालेल्या उमेदवारांसोबत 3 वर्षासाठी करार केला जाईल. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या 300व्या संचालक मंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. तर बघा, तर या भरतीचा मुख्य उद्देश ST महामंडळाच्या सेवेला अधिक बळकट करणे आणि प्रवाशांना उत्तम सुविधा पुरवणे आहे. 17,000हून अधिक कर्मचाऱ्यांच्या भरतीमुळे राज्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत सुधारणा होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. ओके, तर बघा, जवळपास 17,000हून अधिक पदाची भरती ST महामंडळात होणार आहे आणि जवळपास 30,000 रुपयेपर्यंत पगार देखील दिला जाणार आहे. चला, ही बातमी अत्यंत महत्त्वाची होती. बातमी नंबर 2 बघा तुम्ही आता.
चला बातमी नंबर 2 बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी. ट्रॅक्टर व इतर शेती अवजारे होणार स्वस्त, केंद्र सरकारचे नवे परिपत्रक जाहीर. कोणत्या अवजारात किती सूट? बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बातमी नंबर 2, जे काही ट्रॅक्टर आहे आणि इतर शेतीसाठी जे काही अवजारे लागतात त्या स्वस्त होणार आहेत, त्याबद्दल बातमी आहे, नीटपणे समजून घ्या. वस्तू आणि सेवा करात GST अलीकडेच करण्यात आलेल्या सुधारणांपैकी कृषी यंत्रसामग्रीसाठी झालेल्या सुधारणांची चर्चा करण्यासाठी दिल्ली येथे केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण तसेच ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत आयोजन करण्यात आले. ट्रॅक्टर आणि यांत्रिकीकरण संघटना TMA, कृषी यंत्रसामग्री उत्पादक संघटना AMMA, Akhil Bharatiya एकत्रित उत्पादक संघटना AICMA तसेच भारतीय पॉवर टिलर संघटना PTAI यांच्या प्रतिनिधीसह इतर अनेकांनी या बैठकीत प्रत्यक्ष किंवा अभ्यासी पद्धतीने भाग घेतला. आता महत्त्वाचा निर्णय काय झालेला आहे मुद्द्याचं सांगतो. या बैठकीनंतर प्रसारमाध्यम प्रतिनिधींशी बोलताना केंद्रीय मंत्री चौहान यांनी GST दरामध्ये कपात केल्याबद्दल पंतप्रधान मोदी यांचे आभार मानले आणि बैठकीतील चर्चेचे तपशील उपस्थितांना सांगितले. हे बघा, कृषी यंत्रसामग्रीवर आधी 12% आणि 18% GST होता, तो आता कमी करून फक्त 5% करण्यात आला असून सोमवारपासून म्हणजेच 22 सप्टेंबरपासून नवा दर लागू होणार आहे. शेतकऱ्यांना या कपातीचा थेट लाभ मिळेल असे ते म्हणाले. बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट, खुशखबर शेतकरी भावांसाठी. GST कमी झालेली आहे. 12 आणि 18% जी काही GST होती ती पूर्णपणे 5% करण्यात आलेली आहे आणि 22 सप्टेंबरपासून हा नवीन दर लागू झालेला आहे. त्यामुळे कृषी यंत्र सामग्री आता 12% 18% GST होती ती आता कमी करून 5% करण्यात आलेली आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अशी ही बातमी नंबर 2 अत्यंत महत्त्वाची बातमी होती. चला बातमी नंबर 2 आपण समजून घेतली. आता बातमी नंबर 3 बघा, अत्यंत महत्त्वाच्या कामाच्या बातम्यात व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. बातमी नंबर 3 बघा तुम्ही आता.
चला आता आपण जाणून घेणार आहोत बातमी नंबर 3. हे बघा, बातमी नंबर 3 अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चला बातमी नंबर 3 आपण समजून घेऊया. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात बदल करणार मुख्यमंत्र्यांची घोषणा. बघा, महाराष्ट्र सरकारने मागेल त्याला सौर पंप ही योजना आणली आहे. या अंतर्गत 9 लाख सौर पंप मंजूर करण्यात आले आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात बदल करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. या मागणीचा विचार करून आता मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बदल करून मार्गदर्शक सूचना काढाव्यात याव्यात, हे बघा, काढण्यात याव्यात असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात शेतकऱ्यांकडून निकष बदलण्याची मागणी होत आहे. ऊर्जा विभागाने समस्या लक्षात घेऊन मार्गदर्शक सूचना काढाव्यात. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ होल्डिंग कंपनीने काम करताना महावितरण, महापारेषण व महानिर्मिती यांच्याशी संवाद वाढवून कामे गतीने करावीत. महापारेषण कंपनीने सन 2024-25 या चालू आर्थिक वर्षात नफा अंदाजे 1800 कोटी रुपयाचा नफा मिळवला आहे. तर महापारेषण कंपनीने महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोगाचे मापदंड पूर्ण करत चांगली कामगिरी केली आहे. यामध्ये सातत्य राखून आगामी वर्षातही यापेक्षा अधिक सरस कामगिरी महापारेषणकडून होईल अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज उपलब्ध व्हावी या हेतूने राज्य सरकारने मागेल त्याला सौर पंप योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीच्या क्षेत्रानुसार 3, 5, 7.5 अश्वशक्ती HP क्षमतेचे पंप दिले जाणार आहेत. सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप किमतीच्या 10% रक्कम, तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप किमतीच्या 5% रक्कम भरून सौर पंपाचा पूर्ण संच दिला जाणार आहे. उर्वरित रक्कम राज्य व केंद्र सरकारकडून अनुदान म्हणून दिली जाणार आहे. आता अर्ज कुठे आणि कसा करायचा त्याबद्दल माहिती बघा.
हे बघा, मागेल त्याला सौर पंप योजना राबवण्याची जबाबदारी महावितरण कंपनीची आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्ही कधीही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी कोणतीही मुदत देण्यात आलेली नाही. ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. ऑफलाईन अर्ज जवळच्या महावितरणाच्या कार्यालयात जाऊन तुम्ही करू शकता आणि ऑनलाईन अर्ज महावितरणची जी काही अधिकृत वेबसाईट आहे, हे बघा, www.mahadiscom.in वर शेतकरी स्वतः करू शकता अर्ज. ओके, तर अशी ही बातमी होती, बातमी नंबर 3. चला, ही बातमी समजली, पुढील बातमी बघा. चला आता आपण बातमी नंबर 4 बघणार आहोत. शेवटची बातमी आहे, एवढी शेवटची कामाची बातमी बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. हे बघा, तर सोमवारपासून या वस्तूंवर लागणार 0 GST कोणत्या आहेत या दैनंदिन वापरातील वस्तू जाणून घेऊया त्याबद्दल माहिती. GST कौन्सिलने दूध, पनीर आणि भारतीय भाकरीसारख्या रोजच्या गरजेच्या वस्तूंवरील जे काही कर आहे ते रद्द केला आहे. याशिवाय कर्करोग आणि दुर्मिळ आजारांवर वापरल्या जाणाऱ्या अनेक जीव वाचवणाऱ्या औषधांवरीलही जी काही 0 GST केलेली आहे. आतापर्यंतचे 4 वेगवेगळे GST दर 5%, 12%, 18% आणि 28% रद्द करून आता फक्त 2 दर ठेवले आहेत, ते म्हणजे 5% आणि 18%. मात्र लक्झरी कार, तंबाखू, सिगारेट यासारख्या काही वस्तूंवर विशेष 40% कर ठेवला जाणार आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा चांगला निर्णय शासनाने घेतलेला आहे. पहिले हे कर होते बघा, तर 5%, 12%, 18% आणि 28% एवढे कर होते, टॅक्स होता, GST होता. तर तो आता फक्त 5% आणि 18% करण्यात आलेला आहे. ओके, आता बघा, दूध, UHT milk, पॅकबंद पनीर, छेना यावरील 5% GST पूर्णपणे रद्द. सर्व भारतीय भाकऱ्या, चपाती, पोळी, पराठा, परोटा इत्यादी आता यांच्यावरती 0 GST लागणार आहे. त्यानंतर 33 जीवनरक्षक औषधांवरील 12% GST रद्द करण्यात आलेला आहे. कर्करोग, दुर्मिळ आणि गंभीर आजारांवरील 3 औषधांवरील 5% GST ही रद्द करण्यात आलेली आहे. पुढे बघा, GST कपातीमुळे रोजच्या वस्तूंवर कोणताही कर लागणार नाही. औषधांवर 0 GST केल्याने रुग्णांना मोठा दिलासा मिळेल. सर्व निर्णय एकमताने घेण्यात आले असून कोणताही राज्याने विरोध केला नाही. बघा, कोणत्याही राज्याने विरोध केलेला नाही. नवीन दर कधी लागू होतील? तर 22 सप्टेंबरपासून नवरात्रीचा पहिला दिवस हे दर लागू होणार आहेत. मात्र गुटखा, तंबाखू आणि सिगारेट यांना सूट मिळणार नाही. काही जे मी तुम्हाला सांगितलं त्यावरती सूट मिळणार आहे आणि काही यांच्यावरती सूट नाही मिळणार. म्हणजे गुटखा असो, तंबाखू, सिगारेट असो, लक्झरी वस्तू असो, त्यावरती सूट नाही. फक्त जे काही आपण दैनंदिन जीवनावश्यक वस्तू वापरतो त्यासाठी एकदम सूट देण्यात येत आहे आणि GST 0% करण्यात येत आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी होती ही बातमी. चला आता पुढील एक माहिती समजून घ्या, मग आपण व्हिडिओ थांबूया. बघा पुढील महत्त्वाची माहिती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या ताज्या बातम्या बघितल्या. तर त्यामध्ये आपण सोमवारपासून कोणत्या वस्तूंवर 0% GST लागणार त्याबद्दल माहिती बघितली, अत्यंत महत्त्वाची बातमी होती. त्यानंतर आपण बातमी बघितली, बघा आपण बातमी बघितली मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषात बदल करणार मुख्यमंत्र्यांची घोषणा, त्याबद्दल पण आपण बातमी समजून घेतली. तसेच आपण बघितलं ट्रॅक्टर व इतर शेती अवजारे होणार स्वस्त, केंद्र सरकारने नवे जे काही दरपत्रक आहे ते जाहीर केलं, त्याबद्दल आपण सर्व माहिती बघितली. आणि सुरुवातीला पहिली प्रथम बातमी आपण बघितली ST महामंडळात 17,000हून अधिक पदाची बंपर भरती, याबद्दल पण आपण माहिती बघितली. तर एवढ्या महत्त्वाच्या बातम्या बघितल्या आणि सुरुवातीला लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण बघितले. तुम्हाला सर्वांना माहीत आहे व्हिडिओ थोडा लांब असतो, 26-27 मिनिटाचा आपला एकच व्हिडिओ असतो, परंतु या एका व्हिडिओमध्ये सर्व माहिती मी तुम्हाला देऊन टाकतो, म्हणजे मग तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज राहत नाही. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.